नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Shri Vitthal Education and Research Institute Pandharpur, Sveri Law College Pandharpur नवीन बहुउद्देशीय इमारत व विद्युत प्रकाशझोताच्या सुविधेने सुसज्ज भव्य क्रीडांगण यांचे उद्घाटन आणि मुलींचे नऊ मजली नूतन वसतिगृह क्रमांक चारचा पायाभरणी सोहळा रविवार दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक साडेआठ वाजता आयोजित केला आहे. शुभहस्ते माननीय श्री Chandrakant Patil, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आणि संसदीय कार्यमंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, सांगली जिल्हा. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री जयकुमार भाऊ गोरे, ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, सोलापूर जिल्हा. कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती माननीय श्री समाधानदादा आवताडे, विधानसभा सदस्य, पंढरपूर मंगळवेढा. माननीय श्री अभिजित आबा पाटील, विधानसभा सदस्य, माढा. श्री राजू भाऊ खरे, विधानसभा सदस्य, मोहोळ. माननीय श्री बाबासाहेब देशमुख, विधानसभा सदस्य, सांगोला. माननीय श्री ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील, माजी विधानसभा सदस्य, सांगोला. माननीय श्री प्रशांत मालक परिचारक, माजी विधान परिषद सदस्य. माननीय श्री रामभाऊ सातपुते, माजी विधानसभा सदस्य, माळशिरस. माननीय श्री शशिकांत चव्हाण, जिल्हाध्यक्ष, भाजपा. तरी कार्यक्रमाच्या स्थळी आपली बहुमूल्य उपस्थिती दर्शवून आमचा आनंद द्विगुणित करावा ही नम्र विनंती असे आवाहन माननीय प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे, संस्थापक आणि सर्व विश्वस्त यांच्या वतीने करण्यात येत आहे. स्वागतोत्सुक प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे, संस्थापक, सर्व विश्वस्त, Shri Vitthal Education and Research Institute Pandharpur, Sveri. कार्यक्रमाचे स्थळ Sveris College of Engineering Autonomous, Gopalpur, Ranjani Road, Gopalpur, Pandharpur. पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.